सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने सतरा तारखेला भारताच्या भारताचे गृहमंत्री अमित शहा संसदेमध्ये बोलताना तुम्ही आंबेडकर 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 असं का म्हणता जर इतक्या वेळेस तुम्ही देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल अशा प्रकारच्या विधान केलेलं आहे तुमच्या माध्यमातून आज आम्ही शहर व जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन घेत आहोत त्यांच्या या वाक्याच्या निषेधार आपल्या माध्यमातून या भडव्या अमित शहाला या दलाल अमित शहाला एवढं सांगू इच्छितो आंबेडकर आमचा श्वास आहे आंबेडकर आमचा आत्मा आहे आंबेडकर आमच्या शक्ती आहे आंबेडकर आमची प्राण आहे आंबेडकर आमचं सर्वस्व आहे तू ज्या तडीपार माणसा तू ज्या खुर्चीवर बसला ते खुर्चीवर बसण्यासाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे तुझ्या बापाने संविधान लिहिलेलं आहे आणि त्या संविधानाच्या मार्फतच तुझ्यासारखा तडीपार त्या गृहमंत्र्याच्या खुर्चीवर बसलेला आहे तू कितीही जरी बोंबलला तुमची मानसिकता आज पाहिलं तर होताच कारण का ज्या ज्या वेळेस संविधान निर्माण होत होता त्यावेळेस सर्वात जास्त त्रास त्या काळातला जनसंघाने दिलेला होता आणि आताचा हा भार भारतीय जनता पार्टी पण वंचित बहुजन आघाडी श्रद्धे बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली या तमाम आर एस एसच्या पिलावळांना आणि या बी जे पीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यामार्फत त्या अमित शहाला सांगू इच्छितो जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तो पर्यंत आंबेडकर आंबेडकर आणि आंबेडकर स्वर्ग आणि स्वर्गामध्ये आम्हाला आंबेडकरांशिवाय आमचं जेवण जात नाही आमच्या भाकरीच्या आमच्या भाकरीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निश्चित सह्या रे भडव्या हे लक्षात ठेव सर काल बाबा बाळासाहेबांनी मुंबईच्या विटी स्टेशन वरून एक आवाहन केलेलं आहे आणि मोदीला सांगितलेलं आहे चार दिवसामध्ये जर मोदी आणि अमित शहा या देशाची आणि या भारतीय घटनेची माफी जर नाही मागितली तर आता आम्ही ज्या शांततेला आंदोलन करीत आहोत आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशावरून या सोलापूरमध्ये अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल याची नोंद या अमित शहानी घ्यावा असं मी तुमच्या मार्फत सर्वांना विनंती करतो धन्यवाद